हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे शाबू आणि बटाट्याचे पॉपकॉर्न. तर आपल्याला एक वाटी शाबू लागणार आहे. तर हे पाव किलो शाबू आहे. तर याला आता स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एकदम असे पॉपकॉर्न चौपट फुलणारे असे पॉपकॉर्न होतात याचे शाबू बटाट्याचे. तर याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पूर्ण शाबूवरचं घाण पाणी असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर एकदम असं पांढरा शुभ्र दिसायला लागला. तर याच्यामध्ये आता थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि हे गरम पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे. गरम पाणी म्हणजे उकळतं पाणी आहे, उकळू द्यायचं पाण्याला, नंतर याच्यामध्ये लगेच घालायचं आहे शाबूमध्ये. तर बघू शकताय एवढं पाणी घातलेलं आहे, शाबूच्या असं थोडंसं वर आलेलं आहे. तर मी पाणी एवढं घातलेलं आहे. तर याला आता रात्रभर भिजत ठेवायचं आहे. गरम पाण्यामुळे लगेच आपला शाबू शिजल्यासारखा भिजतोय. तर याला रात्रभर आता मी भिजत ठेवलेला आहे. तर उद्या सकाळी तर बघू शकताय आता मी शाबू चेक करते भिजलाय का नाही. तर व्यवस्थित एकदम असा शिजल्यासारखा शाबू भिजलेला आहे. बघू शकताय एकदम असा व्यवस्थित भिजलेला आहे शाबू. तर आता हे साईडला ठेवूया आणि इकडं आता बटाटे अर्धा किलो बटाटे आहेत. पाव किलो शाबूला मी अर्धा किलो बटाटे घातलेले आहेत. तर हे बटाटे पण आता थंड पाण्याने दोन तीन वेळा आपण धुवून घेऊया. पूर्ण बटाट्यावरची माती काढून घेऊया. तर याला मी हे बटाटे आता स्वच्छ थंड पाण्याने दोन तीन वेळा आपण धुवून घेऊया आणि धुवून घेतल्याच्या नंतर कुकरला शिजवायचं आहे. कुकरला कसं लगेच शिजून जाते, तर पातेल्यात लवकर बटाटे शिजले जात नाही. तर आपल्याला बटाटा आतपर्यंत मऊ एकदम शिजला पाहिजे. तर कुकरला मी शिजून घेते. लवकर कुकरमध्ये बटाटे शिजतात, पातेल्यात लवकर शिजत नाहीत. तर आता कुकरला मी शिजून घेते. दहा मिनिटात कुकरला एकदम बटाटा शिजून जाते आणि आपल्याला शिजून गेलेलाच बटाटा पाहिजे. एकदम छान असा बटाटा शिजलेला आहे. तर मी याचा थंड करून साल काढून घेतली घेते. तर बघू शकताय बटाटा पण आता थंड झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतरच साल काढायचं आहे बटाट्याची. तर बघू शकता आता मी पूर्ण बटाट्याची अशी साल काढून घेते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये बटाटे साल काढून टाकायचं आहे, कारण आपल्याला बटाट्याला कुस्करायचं आहे, एकदम असं बारीक करायचं आहे. तर मोठं भांडं लागणार आहे. तर बटाट्याची अशी मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेते. बघू शकता बटाटा आतपर्यंत एकदम मऊ शिजलेला आहे. तर असंच शिजायला पाहिजे बटाटा आपल्याला पॉपकॉर्नला. तर असं एकदम मोठ्या मोठ्या फोडी करून घेते आणि बटाटा एकदम असं कुस्करायचा आहे, एकदम असं आपल्याला बारीक करायचा आहे बटाटा. बघू शकता या पद्धतीने ते आता मी असं एकदम असं या पद्धतीने असं बारीक करून घेते. आता बटाटा आपल्याला पूर्ण एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात त्याच्यात गिठोळी न राहता. तर पूर्ण असं बारीक केलेलं आहे, बघू शकताय मी. तर आता आपण रात्रभर शाबू भिजत घातलेला आहे ना, तर याच्यामध्ये आता मिक्स करायचं आहे बटाट्यामध्ये. तर पूर्ण आता याच्यामध्ये शाबू टाकून घेऊया आणि व्यवस्थित आता हे सगळं शाबू बटाटा आता मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण आता लाल पावडर घालणार आहे, लाल पावडर आणि मीठ. तर मी लाल मिरचीचं पावडर आहे, तर हे जास्त तिखटवालं नाही, मीडियम तिखटवालं पावडर आहे. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून हिरवी मिरची पण घालू शकता. तर मी लाल पावडर घातलेला आहे. आता मिरची, मीठ, शाबू, बटाटा पूर्ण व्यवस्थित असं एकजीव झाला पाहिजे. तर मी असं हातानं कुस्करून एकजीव पूर्ण करून घेते असं. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण आता आपल्याला मोठं भांडं लागणार आहे, कारण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होईल असं. तर आता मस्त छान कलर पण आलेला आहे याला, बघू शकता, आणि मिक्स पण झालेलं आहे व्यवस्थित. तर एका प्लेटमध्ये मी तुम्हाला टाकून असं दाखवते की असे छोटे छोटे आपल्याला पॉपकॉर्न असे टाकायचे आहेत, बघू शकता या पद्धतीने. पॉपकॉर्नची चव म्हणसाल तर अप्रतिम चव लागते याची, आणि उपवासाला पण आपल्याला होईल असं पॉपकॉर्न, तर खूप भारी चव लागते याची. तर असंच मी या पद्धतीने प्लेटमध्ये टाकून घेते आणि प्लॅस्टिकवर पण टाकायचं आहे. कोण म्हणते याला ऊनच पाहिजे, तर अजिबात मी उन्हाला लावणार नाही, फॅनला फॅनच्या हवेला सुकवणार आहे. तर बघू शकताय मी पूर्ण असं अजिबात याला उन्हाला लावणार नाही, फॅनला सुकून घेणार आहे. तर मी इकडे प्लेटमध्ये पण टाकलेलं आहे आणि इकडे प्लॅस्टिकवर पण टाकलेलं आहे. असंच याला आता दोन दिवस मी फॅनच्या हवेला सुकून घेणार आहे. तर अप्रतिम चव लागते याची पॉपकॉर्नची, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता हे पॉपकॉर्न हवेला सुकवते. तर हे एक दिवस मी असे फॅनला सुकून घेतलेले आहे. तर आता मी दोन दिवस याला एकदम असं कडकडीत उन्हात वाळत ठेवायचं आहे. तर बघू शकताय कलर पण कसला भारी आलेला आहे, खूपच छान असा कलर पण आलेला आहे याला आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न. हे शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न आहेत ते एक दिवस मी पूर्ण असा हवेला फॅनच्या हवेला सुकून घेतलेले आहेत. बघू शकताय मस्त छान असे सुकलेले आहेत. तर दोन दिवस मी उन्हात असे कडकडीत उन्हात वाळत घातलेले आहेत, एकदम छान असे वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते. एकदम हलके फुलके आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न आता तयार आहेत. बघू शकताय एकदम असं तेलात टाकले की दुप्पट फुगायला लागलेत. खायला तर एकदम टेस्टी, करून बघला तर तुम्ही सारखं बनवाल. आपली उपवास रेसिपी एवढी छान चविष्ट आहे आणि एकदा ब बनवायचं आहे आणि वर्षभर आरामात खायचं आहे हे. तर बघू शकताय मस्त छान असे फुलायला लागलेत. तर मी एवढे दोन तीन असे घाणे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, एकदम असे फुलायला लागले. तर खुसखुशीत आपले. तर मी तुम्हाला असं हातावर कुस करून दाखवते. एकदम असे दुप्पट फुगणारे आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न तयार आहेत. तर हातावर असं कुस करून दाखवते. तर बघू शकता एकदम असं छान असे एक एक शाबू असा अलग अलग झालेला आहे, बघू शकताय. तर मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा.